हॅलो मित्रांनो, good morning, welcome to day 5. आणि आता थोडं लेट झालं आहे कारण काल सर्व गडबड होती रात्रीची, सर्व पाणी वगैरे भरलेलं. थोडं माझं पण थोडंसं एडिटिंगचं काम पेंडिंग होतं, मला पण लेट आलं घरी यायला. सो ते करत करत मला रात्री लेट झालं झोपायला. सो आता थोडंसं लेट उठलो आणि मम्मी आणि यश इथे असल्यामुळे त्यांना पण सकाळी उठून परत मग ते घरी गेले. मला थोडंसं शॉप लेट आपण ओपन करतो आहे. आता ब्रेकफास्ट करून घेतो आहे आम्ही. आज इतकी गडबड आहे सर्व फोटोशूटसाठी, खूप क्लायंटचे फोन आलेले, तर डेट क्लॅशिंग होत आहेत. तर माझी एक अशी रिक्वेस्ट असेल, जितके पण क्लायंट्स आपल्याकडे डेट्स बुक करतात, तर ज्यांनाही आपल्या स्टुडिओवर फोटोशूट करायचं आहे, मॅटर्निटी शूट करायचं आहे किंवा टॉडलर शूट करायचं आहे, तर प्लीज आधी पहिले तुम्ही डेट आम्हाला मेन्शन करा की तुम्हाला कोणत्या डेट्स अवेलेबल आहेत. तसंच आम्ही त्या डेट चेक करू, जर आमच्याकडे अवेलेबल असेल तर आम्ही ते डेट्स तुम्हाला असाइन करत जाऊ. पण डायरेक्टली तुम्ही जर डायरेक्टली येत असाल स्टुडिओवर रेडी होऊन, तर तसं पॉसिबल नाही, because बरेच दुसरे क्लायंटसुद्धा असतात ज्यांनी ऑलरेडी ते डेट बुक केलेले असतात स्टुडिओसाठी. सो प्लीज एक गोष्टींची काळजी घ्या की कधी तुम्हाला फोटोशूट करायचं असेल तर प्रायरली आम्हाला डेट सांगा किंवा डेट विचारा आमच्याकडून की हे अवेलेबल आहेत का स्लॉट्स. त्या हिशोबाने आपण आपलं जे शूट आहे ते आपण प्लॅन करू शकतो. 1 वाजता शूट आहे, टॉडलर शूट आहे आणि संध्याकाळी अजून एक शूट आहे मॅटर्निटीचं, जे मी बोललेलो की आधीच्या फर्स्ट व्लॉगमध्ये बोललेलो की जे आपलं शूट पोस्टपोन झालं आहे, कॅन्सल नव्हतं झालं, तर ते आज संध्याकाळी आहे. अराउंड 4-4:30पर्यंत क्लायंट येतील. आणि आत्ता एक <clears throat> जे आहे 1 वाजता ते टॉडलर शूट्स आहे. तर चला आता डायरेक्टली स्टुडिओवर भेटू आपण आणि या पुढच्या आजच्या दिवसाची सुरुवात करू. तर आज जे टॉडलर शूट आता होत आहे त्याच्यामध्ये क्लायंटने 4 थीम्सचा पॅकेज घेतला आहे. तर त्याच्यामध्ये पहिली थीम आहे बीच, मग बेडरूम, एस्थेटिक आणि ॲस्ट्रॉनॉट. सो आता आम्ही तसंच करणार आहे, इकडे एक थीम लावणार आहे आणि मागे एक थीम लावणार आहे, म्हणजे थोडंसं फास्ट फास्ट काम होतं आपलं. तर आता फटाफट फटाफट रेडी करून घेतो, कारण आता 12:45 झालाच आहे ऑलमोस्ट. क्लायंट 1 किंवा 1:30 वाजेपर्यंत येतील, त्याच्या आधी आपण 2 थीम रेडी करून ठेवू. क्लायंट आलेत आपल्यासमोर आणि त्यांचा बेबी इतका छोटा आहे ना, 2 मंथ्स आहे, 2 मंथ्स आहे ना.
2.5.
तर आता हे सेटअप आम्ही केलं आहे त्यासाठी, अजून थोडंसं बाकी आहे.
ते जंगल थीम वाला स्टेटस टाकायचं.
हां, झालं आता पहिले शूट कंप्लीट झालं आहे पूर्ण. तो 2.5 मंथचा बेबी होता, चांगलं झालं एकदम शूट. आता भूक लागली आहे खूप, आता खातो काहीतरी आम्ही लोक. तर मित्रांनो, सर्व झालं आहे आज, वाइंडअप सर्व झालं आहे, शूट्स वगैरे चांगले झाले आणि चांगले आउटपुट मिळाले. सो जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच मी असे डेली ब्लॉग्स घेऊन येणार आहे आणि बरेच ब्लॉग्समध्ये आता पुढे फोटोग्राफी रिलेटेड थोडेसे वेगळे व्हिडिओज पण असतील. सो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये.